शिंगरा झोपलाय वाटतं, झोपलाय तो, नाहीतर एवढा ना शिंगरा वरती करतो. आता वरती करलो का का बाबा बाबा बाबा, दीड किलोचा चिंबोरा काम पच्चीस मित्रांनो. बघा उचलं नाही बघा त्याला, हे बघा. तर बघा मित्रांनो, हा चिंबोर आपला आता आपण काट्यावर आणलाय. हे बघ ते. तर बघा एक चारशे थोडासा कमी आहे.
एक चारशे.
तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढे पैसे भेटलेले आहेत, टोटल दोन हजार आठशे रुपये भेटलेत बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच आपण थंडीच्या टायमिंगला चालू आहे माकल्या आणि चिंबोऱ्या पकडायला, कारण थंडी आता वाढली, माकली कमी आहे यावर्षी, सांगता नाही माकलीचा, पण एक दोन पीस भेटल्यात तर, नाही एखाद किलो भेटलं तर. आणि मध्येच मध्ये आपल्याला आपले जे गावठी किंवा खरपी चिंबोर आहेत ना, छोटे छोटे मीडियम साईजचे, ते भेटतील. जे भेटेल तुम्हाला दाखवेन. आणि आपल्या पुढं गेल्या पार्टनर पुढं सकाळीच लवकरच, आपण थोडासा दहा पंधरा मिनटं लेट झालो त्याच्या अगोदर, तर तो गेला आहे. आता आपण त्याच्या पाठीपाठी मागू जाऊ आणि जे भेटेल तुम्हाला दाखवू. आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला मजा येणार आहे. तर थंडीच्या सीझनमध्ये आपल्याला काही ना काही मिक्स मावरा भेटतो, चु मिक्स म काही ना काही भेटतो, चिंबोऱ्या भेटतात, माकल्या भेटतात, अजून काही चिखलावर जे मरून पडलेले असतात ते पण बघायला भेटतात. तर काय ते गेल्यावर समजेल. जाऊया पटापट आणि जे भेटेल तुम्हाला दाखवू. तर चला जाऊया. तर मित्र आपण भालावर आलतो माकल्यांसाठी. तर मित्र आणि मी आलतो, तर अजिबात एक पण माकली नाही, कारण थंडी लेट आहे, वातावरण आपले बदलत चालले, त्याच्यामुळं मच्छी आणि आपले जे सीझनमध्ये माकली वगैरे येतात ते कमी आहे. असंच जातो तो शोधत शोधत आम्ही माकल्या. तर आपल्या मित्राला बघा इथं चिंबोऱ्या भेटल्या, ते पण डायरेक्ट भेटले, म्हणजे वाघील नसतं, पायाचे निशाण नसलेले. बघा, मोठाचे मोठा थप आहे बघा, थप बघशील तर मित्रांनो, म्हणजे ब इथपासून तिथपर्यंत, म्हणजे किती मोठ्या हाताची मोठी एवढी थप आहे.
हात नको चाल. दोन
तुम्हाला मी दाखवते. आता त्याच्याकडे रशी नाही, आम्ही आलो तर मागलं ना, तर रशी नाही तर आपण एक आणली रशी. आता बघूया किती मोठा चिंबोर आहे तो. वाघ येईल नाही ना?
नाही वागेल नाही, डायरेक्ट टेपचे टेप दिसला ना, बरोबर बघ टेप म्हणून तुला आवाज मारला.
हम्म. तर बघूया किती मोठा हा चिंबोर आहे बघा. हे बसलेलं आहे, शिंगरे आहेत दिसतात
अकरा पंचे बाजूला जायचं.
नाही शिंगरात बघा किती मोठे बघा. आवाज येतो मला बघा, उठत नाही.
तो चिखलान दबलाय थंडीचा.
आवाज बघा मित्रांनो, फक्त आवाज. शिंगरावर झोपलाय वाटतं, झोपलाय तो, नाहीतर एवढा ना शिंगरा वरती करतो. आता वरती करलो का बघा, बाबा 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 दीड किलोचा चिंबोरा काम पच्चीस मित्रांनो.
दीड किलो
बघा उचलं नाही बघा त्याला, हे बघा उचलत नाही त्याला. थांबा बघा उचलत नव्हता एवढा मोठा चिंबोरा गेला बघा. नशीब आहे त्याचं बघा. आज तो येणार नव्हतो, मी पण येणार होतो, पण तो आला आणि त्याचे नशीब चमकले. बघा किती मोठा चिंबोरा. आणि आवाज जसं देतो तो जसा ते दोन किलोच्या आसपास असणार, तर तेवढा नाही होणार, कमीत कमी दीड किलो होईल.
दीड किलो.
पण लाल भरक असेल. ते शिंग निषेध आहे का बघ, नाही येणार त्यांची, नाही येणार, येईल ना म्हणजे एकदाच.
हा येईल.
तर मित्रांनो असे मी बांधतो, कारण सिंगल बांधला ना तर शिंगरू तोडायचे चान्सेस. कष्ट ऐसा झांगट नाही ना,
माहित नाही.
कारण बघ तो फुट ओपन टाईप दिसतंय. म्हणजे मारा तर काही नाही दिसला, पण परत मार एकदा. आणि मित्रांनो थोडासा कष्ट आहे ना त्याचा, थोडासा बघा हे ओपन आहे, तुम्हाला दाखवते मला बघा.
एखाद्या गावात सोड दिसेल बायकोला.
हे एरिया आहे ना बघा ओपन आहे, त्याच्यामुळे झांगट पण असू शकते. मी एकदा चेक केला पण दिसला नाही, तरी आम्ही एकदा चेक करू झांगट आहे का. आता थंडीचे चिंबोर आहेत ना हे असेच डायरेक्ट येतील आणि डायरेक्ट बसतील. कधी आता उलटे येतील, कारण थंडी लागली का चिंबोरा उलटा येतो आणि आपली माकलीचे मुलं पण उलटा येतो चिंबोरा.
नाही काय नाही.
तर नाही मित्रांनो सिंगलच आहे. कधी कधी असं कष्टाचा ओपन असला ना का समजायचं का झांगाटचा असतो, नाही झांगाटचा सिंगलचा. बघा धू नंगी कमी आहे एकाला, नाही बरोबर आहे. चिंबोरची साईज बघा मित्रांनो, बघा नीले नीली शिंग नीला शिंगरू, म्हणजे हे नीला शिंगरूवाला ना मित्रांनो कमी आहेत आपल्या साईडला.
निला निला
आपल्या साईडला जास्त लाल शिंगरू आणि थोडा हिरवट, आणि नीला थोडा बाहेर देशातले चिंबोरे असतात.
लाल
तर बघा हा हे नीले चिंबोरे, ही पण जात वेगवेगळ्या शिंगरांची. बघा ही साईज बघा मित्रांनो कसं आहे, लाल भरक आहे बघा इथून, कडक पीस थंडीचा. हा म्हणजे जॅकपॉट लागलेला पीस आहे बाय चान्स, ते पण वाघील नसतं वाले.
गेला.
असं बाय बाय चान्स जॅकपॉट भेटतात, जसे आपले मागचे त्याच थंडीच्या टायमिंगला तीन भेटलेले आणि ते पण मस्त मोठे मोठे साईजचे होते. तर आता याला ठेवून देऊ, अजून काय आपण ब्रिज साईडला जाऊ, काय भेटते बघू, नशिबाने भेटल्या तर तुम्हाला दाखवू. तर चला जाऊया. यान ठेव, या नाना नाही पण वाकडा ठेव लागेल. तर मित्रांनो बघा नसेल मागवत तर बघ, तर बघा मावत पण नाही. आपले जसे थंडीला तीन चिंबोरे भेटले ना मावत नव्हते, तसे क्रॉसच मावला बघा मस्त. ओके आता चला आपण त्याच्याकडे एक माकले म्हणून त्याने आख्यामध्ये ठेवली नाही, नाही तर ठेवलं असतं. नाही तर येऊ पाहिजे का, ही पाहिजे का तुला माकलेला?
हा न आता चल बघ, राहू दे. निसं सारखा नको परत फटकन.
चला मला पुढं जाऊ आता बघू. तर मित्र आपण इकडे इकडे शोधत चाललोय. काय आपल्या माकलीचा जास्त बिल नाही. आपल्या मित्राला एक माकली आणि एक चिंबर, तो पण फलीच्या साईडला बसून दिसलेला होता म्हणून, नाही तर असं दिसला नाही. आणि ते पण जास्त हाईटला टेप होता. मग असे बिल असतात, पण हे शिले बिल आहेत. आपण एकदा ट्राय करू. काय नाही माकले. हा ऊचा बिल आहे जो आपल्याकडे इचार वगैरे बोलतात ना, ऊ इचार, त्याचा बिल आहे. त्याच्या बिलला त्या जीवाला म्हणजे ऊला मारून ऊला मारून बिल तयार करतो माकली. चिंबोऱ्याचा बिल असो किंवा ऊचा बिल असो किंवा दुसऱ्या कशा जीवाचा बिल असो, त्याच्या बिलात घुसून माकली त्या जीवाला मारून स्वतःचा बिल तयार करतो. अशी माकलीची जात असते मित्रांनो. मित्रांनो बघा तिथे आपल्या मित्राला कसं एक टेप दिसलेला, आपल्याला पण तसं टेप दिसलं, पण छोटासा आहे, मोठा नाही चिंबोरीचा, छोट्या चिंबोरीचा आहे बघा. त्याला पण डायरेक्ट असं टेप दिसला, त्याच्यामुळे समजलं की चिंबोरी होती. मस्त की गावठी आपली चिंबोरी भेटली. आणि याला बांधून घेऊ आपण. बघा गावठी चिंबोरी, फिमेल आहे, फिमेल फिमेल आहे. थंडीची बोल भरलेली असेल आपल्याला इटामध्ये, इटामध्ये किंवा गोरामध्ये, दोन्हीतून एक काहीतरी काय तरी असेल. नाही फिमेल आहे मस्तपैकी, कुर्ली कुर्ली. तर चला हिला ठेवून दे वरती आणि जाऊ आपल्या पुढं भालावर. एक खांबा साईडला बघू माकल्या वगैरे भेटतात का. तर मित्रांनो बघा इथं वाघील होती, ही अशी वाघील आली ना, वाघीलवर आपल्याला चिंबोरी भेटली बघा. इथं बसले एक खरपी आहे, खरपी दाखवते, खरपी बांधेल.
जसे आपले खरपे मोठे चिंबोरे असतात तसे खरपे चिंबोरी गावले. शिंगरण फसत नाही मेन. हे काय खरपी चिंबोरी भरलेले असेल मित्रांनो ही. आपली तिसरी चिंबोरी बघा, मस्त साईजची आहे. मित्राला एक चिंबोरा गावला आणि आपल्याला खरपी भेटले. तर खरपी भेटायचे चान्सेस आहेत एक दोन गावठी वगैरे. हे बघा फिमेल आहे, धुवून दाखवला, पाणी पण नाही, इकडं पाणी आहे. खरपी कुर्ली, कुर्ली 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 मस्त साईजची. आता हिला ठेवून देऊ त्या चिंबोऱ्यासोबत आणि पुढं जाऊ. आपला चिंबोरा पण मस्त शांत बसलाय. आता पुढं जाऊ चिंबोरी बघत किंवा माकली बघत, जे भेटेल तुम्हाला दाखवतो. माकली भेटलेली पण छोटासा जीव आहे. तर बघा आपण हिला सोडून देऊ. छोटासा जीव होता बघा कसा उडताना आतमध्ये गेले बघा. कशी बोयाला पकडले बघा. असं आतमध्ये बिल करून डायरेक्ट आतमध्ये जाईन ते गेली. बघा कसा चिखल फोडला बघा. बघा असं असं चिखल फोडला, डायरेक्ट आता आतमध्ये जाईन. तर मित्रांनो आपण घरी आलो. आता घरी आल्यानंतर आपल्याला काय चिंबोऱ्या भेटल्यात ते तुम्हाला दाखवतोय आणि किती आहेत ते ते पण दाखवतोय. चला बघूया. जास्त नाही मित्रांनो चिंबोऱ्या, पण एक तुम्ही बोलू शकता एक खाजनापुरती, म्हणजे खाली येत नाही आलो आपण, एक जेवापुरते आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात. बघा पहिलीच कुर्ली इटांची आहे बघा.
भरलेले चिंबोरे कलर आपले, फक्त एक नरम आहे, बाकी सगळं भरलेलं आहे. ही खरपे आहे, ही पण खरपे आहे, ही पण खरपे आहेत, तीन खरपे आहे. बाई ही इटांची चिंबोर आहे, ही कुर्ले आहे, ही भरलेलं आहे बघा. ही खरपी खरपी कुर्ली ही नरम आहे थोडीशी आणि ही इटान भरलेली आहे बघा. तर आपल्याला जास्त का नाही भेटला, फक्त जेवापुरती चिंबोऱ्या भेटल्यात. आणि आपल्या मित्राला जे किंग साईजचा चिंबोरा भेटला आहे ना, तो आपण घेऊन काट्यावर जाणार आहोत. आणि आजच्या टायमिंगचा काय भाव होता, मागच्या टायमिंगला सोळाशे सतराशे अठराशे भाव होता. आता या टाईमला किती भाव आहे, कमी झाला आहे जास्त झाला आहे ते आता आपण गेल्यावर समजेल. आणि आपला चिंबोरा किती साईजचा होता आणि त्याची प्राईस किती भेटते, त्याची प्राईस किती भेटते ते आता आपण काट्यावर जाऊ, वजन करू आणि पैसे तुम्हाला दाखवते किती भेटले. तर चला मस्त फ्रेश होऊ आणि जाऊ आपल्या काट्यावर. तर मित्रांनो आपण चिंबोरा द्यायला आलो तर आता चिंबोऱ्याचा वजन बघू आणि प्राईस विचारू काय आहे. तर आपण आलो सध्या तर मोहा गावामध्ये. तर बघा मित्रांनो हा चिंबोरा आपला तर आपण काट्यावर आणला आहे. हे बघ ते. तर बघा एक चारशे थोडासा कमी आहे, एक चारशे थोडासा कमी होतो.
एक चारशे.
उलटा नाही कैसा चिंबोरा वजन करावं लागतं.
तर आता चेकिंग करतोय.
कर.
एक किलो चारशे पीस, आपल्याकडे एकच पीस होता. भाव तर आजचा भाव काय आपला चिंबोऱ्याचा, म्हणजे एक किलो.
एक्सेलला दोन हजार रुपये किलो आहे आणि बिगला हजार रुपये किलो आहे. आणि जे मीडियमचे चिंबोरे आहेत ना त्यांना पाचशे रुपये किलो आहे, पण तीनशे ग्रामचे वरचे चिंबोरे ना. आणि बाकीचे जे छोटे आहेत त्यांना चारशे रु चारशेच रुपये किलो आहे.
तर मित्रांनो बघा की आजचा आपल्याला एक किलो चारशेचा दोन हजार आठशे रुपये भाव भेटला आहे बघा. मस्त साईजचा आपल्याला पैसे भेटलेत बघा. तर मित्रांनो बघा आपल्याला एवढे पैसे भेटलेले आहेत, टोटल दोन हजार आठशे रुपये भेटलेत हे बघा. तर मित्रांनो बघितलं आपल्याला एकाच शंभरचे दोन हजार आठशे रुपये भेटले. थोड्यासाठी आपल्याला नॉर्मल तीन ग्रामसाठी अजून आपले दोनशे रुपये, तर तीन हजार रुपये आपले प्रॉपर पूर्ण झाले असते. तर मित्रांनो बघा आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.